नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, बालाजी एज्युकेअरमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पार्शियल ड्रॉप त्यासोबतच पॅनल्टी या सर्व प्रोसेस संदर्भाने माहिती घेणार आहोत. महाराष्ट्रामध्ये अनेक असे विद्यार्थी असतात की जे विद्यार्थी बी एम एस असो, बी डी एस असो किंवा बी एच एम एस या कोर्सेसमध्ये ॲडमिशन घेऊन नीटसाठी तयारी करतात व पुढील वर्षी नीट एक्झाम देऊन जर त्या विद्यार्थ्यांचा चांगला स्कोर आला तर असे विद्यार्थी यावर्षी जे काही त्यांनी ॲडमिशन घेतलं आहे ते ॲडमिशन कॅन्सल करून एम बी बी एससाठी जातात. ही जी काही प्रोसेस आहे या सर्व प्रोसेसला पार्शियल ड्रॉप म्हणतात, जेणेकरून विद्यार्थ्याचं वर्ष देखील वाया जाणार नाही व येणाऱ्या काळामध्ये जर विद्यार्थ्याला पुढील वर्षी नीटमध्ये चांगला स्कोर आला तर विद्यार्थी एम बी बी एस या कोर्ससाठी ॲडमिशन घेऊ शकतो. परंतु ही जी काही प्रोसेस आहे, बी एम एस असो, बी डी एस तसेच बी एच एम एस या कोर्सेसमध्ये ॲडमिशन घेऊन नीट रिपीट करण्याची, या प्रोसेसमध्ये विद्यार्थी आणि पालकांना कोणकोणत्या समस्या येऊ शकतात, तसेच या कॉलेजमध्ये जर तुम्ही ॲडमिशन घेतलं तर कोर्सनुसार तुम्हाला किती पॅनल्टी बसू शकते, ही माहिती आपण या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या पाहणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने येणाऱ्या टाइम टू टाइम अपडेटसाठी BalajiEducare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे सर्व माहितीपूर्ण अपडेट्स टाइम टू टाइम तुम्हाला मिळत राहतील. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात अगोदर आपण बी एम एस या कोर्स संदर्भाने माहिती घेऊ. जर तुम्ही यावर्षी महाराष्ट्रातील गव्हर्नमेंट बी एम एस कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं व साईड बाय साईड जर तुम्ही नीटची तयारी करत असाल व पुढील वर्षी जर तुमचा चांगला स्कोर आला व तुमचं एम बी बी एस या कोर्ससाठी ॲडमिशन झालं तर तुमचं जे काही बी एम एसचं ॲडमिशन आहे ते कॅन्सल करण्यासाठी शासकीय बी एम एस कॉलेजमध्ये तीन लाख रुपये पॅनल्टी आहे. तीन लाख रुपये पॅनल्टी भरून तुम्ही जे काही तुम्ही डॉक्युमेंट कॉलेजला दिलेले आहेत ते डॉक्युमेंट वापस घेऊ शकता व जे काही आता तुम्ही पुढील वर्षी ॲडमिशन घेणार आहात त्या ॲडमिशनसाठी तुम्ही जाऊ शकता. महाराष्ट्रातील गव्हर्नमेंट बी एम एस कॉलेजमध्ये तीन लाख रुपये पॅनल्टी आहे हे तुम्ही लक्षात ठेवा.
तसेच जर आपण प्रायव्हेट आणि सेमी गव्हर्नमेंट बी एम एस कॉलेजचा विचार केला तर या ठिकाणी पॅनल्टी खूप जास्त आहे, म्हणजेच पूर्ण कोर्सची जी काही फीस आहे ती तुमच्याकडून आकारली जाऊ शकते. ओपन कॅटेगरीनुसार जर आपण विचार केला तर महाराष्ट्रामधील जवळपास सर्वच सेमी गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट बी एम एस कॉलेजची जी फीस आहे ती दहा ते बारा लाख या दरम्यान जाऊ शकते. जर तुम्ही या कॉलेजेसमध्ये ॲडमिशन केलं व पुढील वर्षी जर तुम्ही ॲडमिशन कॅन्सल करण्याचा विचार करत असाल तर तुम्हाला या कॉलेजेसमध्ये पूर्ण पाच वर्षाची फीस भरावी लागू शकते आणि ही फीस साधारण दहा ते बारा लाख, काही कंडिशनमध्ये त्यापेक्षा जास्त जाऊ शकते. त्यानंतर जर आपण बी डी एस या कोर्सचा विचार केला तर या कोर्समध्ये जर तुम्ही ॲडमिशन घेऊन पार्शियल ड्रॉप घेण्याचा विचार करत असाल तर महाराष्ट्रामध्ये जे काही गव्हर्नमेंट बी डी एस कॉलेज आहेत त्या कॉलेजसाठी दहा लाख रुपये पॅनल्टी आहे. तसेच प्रायव्हेट कॉलेजेसमध्ये ही पॅनल्टी साधारण वीस ते पंचवीस लाख, काही कंडिशनमध्ये त्यापेक्षाही जास्त जाऊ शकते. त्यामुळे विचार करूनच या कोर्सेसमध्ये ॲडमिशन तुम्ही घ्यावे. तसेच जर आपण बी एच एम एस या कोर्सचा विचार केला तर या कोर्समध्ये देखील गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये तीन लाख रुपये पॅनल्टी आहे व जर तुम्ही सेमी गव्हर्नमेंट किंवा प्रायव्हेट कॉलेजमध्ये बी एच एम एस या कोर्ससाठी ॲडमिशन घेऊन पार्शियल ड्रॉप घेत असाल तर तुम्हाला सेमी गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट कॉलेजमध्ये ओपन कॅटेगरीनुसार जी काही पाच वर्षाची फीस आहे, म्हणजेच पूर्ण कोर्सची फीस तुम्हाला ॲडमिशन कॅन्सल करण्यासाठी भरावी लागेल, याची नोंद घ्या. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे महाराष्ट्रामध्ये जी काही ॲडमिशन कॅन्सलेशन व पॅनल्टीची प्रोसेस आहे ती आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आहे. जर तुम्हाला यावर्षी B M S, B H M S किंवा बी डी एस या कोर्समध्ये ॲडमिशन घेऊन पार्शियल ड्रॉप घ्यायचा असेल तर ह्या सर्व गोष्टीचा विचार करूनच तुम्ही या कोर्सेसमध्ये ॲडमिशन घ्या, कारण महाराष्ट्रातील जे काही सेमी गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट कॉलेजेस आहेत, मग ते बी एम एस असो, बी डी एस असो किंवा बी एच एम एस असो, त्या ठिकाणी पॅनल्टीचा जो अमाऊंट आहे तो खूप जास्त आहे. यामुळे विद्यार्थी व पालकांवर नंतर भविष्यामध्ये आर्थिक बर्डन देखील येऊ शकतं. त्यामुळे पार्शियल ड्रॉप घ्यायचा की फुल टाईम ड्रॉप घ्यायचा हे विचार करूनच तुम्ही निर्णय घेणे आवश्यक आहे, जेणेकरून भविष्यामध्ये तुम्हाला या संदर्भाने कोणत्याही अडचणी येणार नाहीत. या अनुषंगाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता.
तसेच जर तुम्हाला यावर्षी ॲडमिशन खात्रीपूर्वक करायचेच असेल, मग तुमचा स्कोर कितीही असो, जर तुम्ही नीट इवन क्वालिफाय देखील असाल तर तुमचं महाराष्ट्रामध्ये हेल्थ सायन्स कोर्सेसमध्ये ॲडमिशन मार्गी लागू शकतं. जर तुम्हाला रिपीट करायचं नाही, पार्शियल ड्रॉप देखील घ्यायचा नाही, यावर्षी कोणत्याही कोर्सेसमध्ये ॲडमिशन मार्गी लावायचे असेल तर या अनुषंगाने आम्ही तुमची नक्कीच मदत करू शकतो. इवन तुमचा स्कोर दीडशे, दोनशे किंवा तीनशेपर्यंत येत असेल व महाराष्ट्रामध्ये तुम्हाला B H M S, B M S या कोर्सेसमध्ये ॲडमिशन करायचे असेल तर या अनुषंगाने आम्ही तुम्हाला नक्कीच मदत करू शकतो. ज्या विद्यार्थ्यांचा स्कोर फारच कमी आहे, म्हणजेच दीडशेपेक्षा कमी मार्क येत आहेत, परंतु यावर्षी कोणत्या न कोणत्या कोर्समध्ये ॲडमिशन घेऊन पुढे शिक्षण घ्यायची इच्छा असेल, असे विद्यार्थी देखील बालाजी एज्युकेअरच्या संपर्कामध्ये येऊ शकतात. या विद्यार्थ्यांसाठी महाराष्ट्रामध्ये B M S, B H M S व्यतिरिक्त देखील अनेक कोर्सेसचे ऑप्शन उपलब्ध आहेत. माहिती नसल्यामुळे विद्यार्थ्यांचे वर्षे वाया जातात व नुकसान होते. त्यामुळे योग्य वेळी योग्य तो निर्णय घेऊन आपले ॲडमिशन मार्गी लावणे हे फार महत्त्वाचे असते. या संदर्भाने सविस्तर माहितीसाठी तुम्ही स्क्रीनवर जे बालाजी एज्युकेअरचे नंबर दिलेले आहेत त्यावर व्हॉट्सअप मेसेज किंवा कॉल करून अधिक माहिती घेऊ शकता. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.